बुलढाणा जिल्ह्यात पावसाचे रौद्ररूप, अनेक घरांमध्ये पाणी व शेतीचे नुकसान. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी भानुदास पवार. बुलढाणा जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये गुरुवार दिनांक सव्वीस जून रोजी अचानक पावसाने रौद्ररूप धारण केले. ढगसदृश्य पावसाची परिस्थिती निर्माण झाली. जिल्ह्यात मेहकर, लोणार, सिंदखेड राजा तालुक्यातील खडेगाव, महार, चिकणा, राजेगाव, शेंदुरजना, देऊळगाव कोळ, फर्दापूर, अंतरी देशमुख व नदीकाठी इतर काही गावांमध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. सदृश्य पावसामुळे या गावाच्या शिवारातील शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नुकतेच निघालेले कोवळे पीक उडीद, कपाशी, सोयाबीन, तूर, मका ही पिके खरडून गेली. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. याशिवाय काही लोकांच्या घरामध्येही पाणी भरले आहे, तर काही घरांची पडझडसुद्धा झालेली आहे. खंडित पावसामुळे दुबार पेरणीची दुबार पेरणी करण्याची वेळ आली आणि आता त्यामध्ये पावसाचं रौद्ररूप, परत पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. प्रशासनाने तातडीने ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्या सरसकट पंचनामे करून त्वरित शेतकऱ्यांना मदत करावी अशी ही मागणी होत आहे. मेहकर येथे ओलांडेश्वर मंदिर अर्धे पाण्यामध्ये दिसत आहे. तसेच मेहकरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पंचगंगा नदीला पूर आला होता. त्यामुळे पुलावर शहरातील जनतेची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आढळून आली. त्या ठिकाणी शहरातील जनता खूप मोठ्या आनंदात व उत्साहात दिसून आली होती. आणि तसेच महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या प्रतिनिधींनी काय घेतल्या प्रतिक्रिया जाणून, तर जाणून घेऊया महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हद्वारे.
खूप आनंदित झालो आणि एकोणीस वर्षाच्या नंतर आज आपल्या मेहकरमध्ये सारंगधर या नदीला पूर आला.
प्रतिनिधी भानुदास पवार यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आम्ही शेतकरी एकदम आनंदात आहे आणि एकदम खुश आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव राम शिवाजी थोरात, मी नम्रा फायनान्समध्ये जॉब करतो, मेहकर.
आपण सांगा, आपलं नाव काय?
हा, माझं नाव कैलास शिवरकर आहे. हा, मेहकरमधला रहिवासी आहे मी. दोन हजार सहाच्या नंतर एवढा पाऊस कधीच झाला नाही. एका दिवसात इतका पाऊस झाला की नदीला पूर आला. दोन हजार सहामध्ये पूर आला होता. त्यावेळेस बस वाहून गेली होती अंतरी देशमुख इथे नदीवरून. त्याच्यामध्ये अकरा ते बारा लोक वारले होते. त्याच्यानंतर आज त्याच्यानंतर पैनगंगा नदीला हे नवीन पूल बांधल्यामुळं रस्ता चालू आहे, हे दिसते आपल्या सगळ्याले. नाही तर खालचा पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे एका दिवसाच्या पावसामुळे.
आज या ठिकाणी पूर आलेला आहे पंचगंगा नदीमध्ये, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
ये ये हमारी जल जलदाहिनी है. माँ पैनगंगा नदी के पुल पर अभी हम खड़े हुए हैं और ये कई सालों के बाद आज यहाँ पर एक पूर का स्वरूप देखने को मिल रहा. पहले करीबन बीस पच्चीस साल पहले एक महापूर आया था और आज ये यहाँ पर नदी के पूर, नदी पे जो पूर आया, इसको जो यहाँ पर पब्लिक हमारे मेहकर निवासी सब जो देख रहे, तो ये पानी को देखकर और ये बारिश को देखकर बहुत आनंदित है सब. तो इसीलिए ऊपर वाले का हम एक प्रकार से शुक्रिया अदा करते हैं क्या पब्लिक के लिए लिए हमेशा ऐसी खुशहाली और अच्छापन बना रहे, ऐसे हम ऊपर से और गुरु महाराज के चरणों में प्रार्थना करते. इसके लिए ऊपर वाले का हम फिर से अब शुक्रिया अदा करते हैं. और ये जो टीवी न्यूज़ वाले जो यहाँ बता रहे, ये इनका भी हम धन्यवाद देते कि बहुत अच्छी बात है ये, और ये पानी के इससे सब खुशहाली है अभी.
जो हा बर
आपलं आपलं नाव सांगा.
माझं नाव ललित वीज. मी इथं मेहकरचा रहिवासीच आहे. बाजूला महादेव होटलमध्ये माझं घर आहे. हा जो पूर आलेला आहे हा दोन हजार सहाच्या नंतर आज म्हणजे करीब असं समजा तुम्ही एकोणीस वर्षानंतर हा पूर आलेला आहे. जेव्हा आम्ही याच्या पहिले जर पूर पाहिला होता तेव्हा आम्ही अगदी लहान होतो, पण आज जी आमची एक्साइटमेंट आहे, जे आमचा आनंद आहे, या पुराला पाहून आम्हाला एकदम आनंद वाटायला लागला आज. पण आमची अशी इच्छा आहे की जसा पहिले आम्ही पूर पाहिला होता तेव्हा इथं एक आपण पूल पाहू शकता, ते पूल सध्या आपल्याला दिसणार नाही, ते पूर्ण आज दबलेलं आहे. त्याची पूलची हाईट कमी होती, या पूलची हाईट त्याच्यापेक्षा पंधरा फूट वर असून आज या पुलाला पाणी टच करत आहे. तर आम्ही ते एक्साइटमेंटसाठी पाहायला इथं खास करून मेहकरचे लोक इथं जमलेले आहोत. तरी पण सध्या पण ही जी भीड आहे ही दहा पर्सेंट पण गर्दी नाही आहे, याच्यापेक्षा अजून गर्दी वाढणार आहे. जसं जसं लोकांचे स्टेटस जसं जसे ठेवायला लागले लोक तसं तसे लोक इकडं पाहायला या लागले. आणि हे पूर एकदम आमच्यासाठी एकदम आनंदाची गोष्ट आहे. आम्ही पूर पाहतो तर आमचं मन एकदम खुश होऊन जाते.
माझं नाव अक्ष माझं नाव अक्षय सुरुशे. मी मेहकरला राहतो, सी ए ऑफिसमध्ये जॉब करतो. एकोणावीस वर्षानंतर मेहकरमध्ये पहिल्यांदा एकोणावीस वर्षानंतर मेहकरला हा एकोणावीस वर्षानंतर मेहकरमध्ये हा पहिल्यांदाच पूर आलेला आहे. त्यामुळे सर्वत्र गर्दी जमलेली इथे प- पूर पाहण्यासाठी. धन्यवाद.
हा, नमस्कार सर, आम्ही इथेच राहत असतो मा मेहकर मार्केटमध्ये. सदानंद आडे बोलतो आहे. आणि आम्ही आडतमध्ये काम करत असताना जे शेतकऱ्यांना या पावसाची प्रतीक्षा होती, हा जो एवढा छान पाऊस पडलेला आहे, आता थोडंफार नुकसान होणार आहे आणि एवढं पा पाऊस पडला म्हणजे याचा अर्थ चांगली गोष्ट झालेली आहे. हो, खूपच छान. आणि याचं कास्तकारांचं म्हणजे यामध्ये कास्तकारांचा एवढा फायदा झालेला आहे की जे प्रतीक्षा करत होते पावसाची की बाबा आपलं बी पेरलेलं आहे वगैरे वगैरे, हा खर्च.
ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की ज्या लोकांचं आता थोडंफार नुकसान झालेलं आहे पावसामुळं, याचं आता समोर बघू आपण.
ठीक आहे, आपण बोलणार.
नाव सांगा.
माझं नाव अ, माझं नाव ओम देशमुख आहे. मी मेहकरचा स्थानिक आहे. तर अ, खूप दिवसानंतर म्हणजे अशी प्रसंग आपण बघू शकतोय. एवढ्या पावसामुळे मेहकरमधल्या सर्व रहिवासींना मनापासून आनंद झाला आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सर्व मेहकरचे लोक जमले, पुरा म्हणजे नदीवर किती पाणी साचले वगैरे. फक्त एक मनातच एकच गोष्ट आहे की जे शेतकरी आहे, ज्यांनी नुकता अ, बी वगैरे पेरले, त्यांचं थोडंफार नुकसान होऊ शकतं. बाकी सर्वीकडे आनंदाचाच अ, उत्साह.
धन्यवाद. Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आम्ही जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार.